नमस्कार, मी मल्लीनाथ गायकवाड. व्हिडिओच्या माध्यमातून आपण साधारण 2 महिन्यानंतर पुन्हा भेटत आहोत. दरम्यानच्या काळात मुळात हा ग्रुप आपण किंवा हा व्हिडिओ, ह्या यूट्यूब चॅनल चालू झालं ते सिडकोनी आपल्या बंगलो टाईपच्या भूखंडावर उभ्या असलेल्या इमारतींना, त्यावरील सदनिकांना अनियमित घोषित करून त्या नियमित करून घेण्यासाठी जी दंडाची अभय योजना आणली होती त्याला विरोध करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो. त्यात आपल्याला यशही मिळालं. सहव्यवस्थापकीय संचालक सिडको यांनी ही दंडाची योजना आम्ही मागे घेऊ असं लिखित आश्वासनही दिलं, परंतु त्यांची संचालक मंडळाची मीटिंग आचारसंहितेच्या गर्तेत अडकली, त्यामुळं त्याला अजून यश आलेलं नाही किंवा त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. दरम्यानच्या काळात आपण ग्रुपवरून मेसेजद्वारा, संदेशद्वारा चर्चा करत असताना अनेकांचं असं म्हणणं होतं की इतकी जर सगळी माहिती तुम्हाला आहे आणि या आमच्या समस्या तुम्हाला समजतात, तुम्ही एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहात, मग तुम्हीच का नाही महानगरपालिकेच्या निवडणुका लढवत किंवा त्यात उतरत, असं अनेकांनी मला वैयक्तिकरित्या फोनद्वारे आणि आपल्या ग्रुपवरील चर्चेतून सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की सगळ्यांचा आग्रह होता. मग मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे हे सगळे मेसेज चालू असल्यापासून विचार करत होतो आणि विचाराअंती असं लक्षात आलं, कारण त्या लिखित पत्र घेतल्यानंतरसुद्धा मी 1-2 वेळा सिडकोत गेलो, 1-2 वेळा महापालिकेमध्ये पत्र द्यायला वगैरे गेलो, तर आपल्याकडे कुठलंही पद किंवा कुठलेही आपण प्रतिनिधी नसल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे आपल्याला बाहेर वेटिंगला बसावं लागतं, ही गोष्ट माझ्या लक्षात आली. आणि माझ्यासमोर मी वेटिंगला बसलेला असताना माजी नगरसेवक, मग ते नवी मुंबई महापालिकेचे असतील किंवा पनवेल महापालिकेचे असतील, हे येतात आणि सरळ अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये जातात, त्यांना कोणीही रोखत नाही. हे पाहिल्यानंतर आणि तुमच्या सगळ्यांच्या विनंतीवर मी विचार केल्यानंतर माझ्या मनाचा असा निर्णय झाला की आपण यावेळेला गेल्या 25 वर्षापासून मी सार्वजनिक जीवनात असलो तरी कधीही निवडणूक लढविण्याचा विचार केला नव्हता, परंतु आता असं ठरवलं माझ्या मनाने की आता आपण निवडणुकीत उतरलं पाहिजे. लोकांच्या पाठिंब्यावर आपण जर लोकप्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून निवडून आलो तर या सगळ्या बाबी सोडवण्यासाठी आपल्याला मार्ग मिळेल किंवा आपल्याला सोयीचं होईल. त्यामुळे मी मनाशी निर्णय घेतला निवडणूक लढवण्याचा आणि सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी मी माझं असं अपक्ष म्हणून नामनिर्देशपत्र देखील, म्हणजे कोणत्याही पक्षाकडून नाही, स्वतंत्र अपक्ष म्हणून मी नामनिर्देशपत्र देखील सादर केलेलं आहे.
आता निवडणूक म्हटली की त्याचे तीन प्रकार आहेत. एक लोकसभेची निवडणूक होते, दुसरी विधानसभेची होते आणि तिसरी स्थानिक स्वराज्य संस्थांची होते. लोकसभेच्या वेळेला आपल्याला देशाचे प्रश्न असतात, आंतरराष्ट्रीय धोरण ठरवणारं सरकार आलं पाहिजे अशी भावना असते. त्यामुळे त्या निवडणुकीच्या वेळेला 75% आपण पक्ष पाहतो आणि पक्षाचं नेतृत्व कोण सक्षम नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या पक्षाला आपण मतदान करतो आणि 25% मग उमेदवार कोण आहे पाहतो. विधानसभा निवडणुका आल्या की राज्याचे प्रश्न असतात. राज्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणतं सरकार सक्षम आहे, कोणतं नेतृत्व सक्षम आहे याचा विचार करतो आणि त्या नेतृत्वाच्या पक्षाला आपण मतदान करतो. पण विधानसभेला मग 50% पक्ष आणि 50% उमेदवार कोण आहे हे आपण पाहतो. परंतु जसं आपण खाली येऊ, स्थानिक स्वराज्य संस्था मग महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सगळ्या असतील, तर या ठिकाणी आपण उलट बघितलं पाहिजे की ह्या उमेदवारांचं किंवा या प्रतिनिधींचं लोकांशी सरळ संबंध येत असतो, थेट संबंध येत असतो. त्यामुळे इथं 75% उमेदवार कोण आहे, त्याची विचारसरणी काय आहे, तो आपल्या प्रभागातल्या किंवा आपल्या भागातल्या, आपल्या शहरातल्या किती समस्या जाणतो आणि सोडवण्याची कुवत, त्या समस्या दूर करण्याची कुवत कोणामध्ये आहे हे पाहण्यासाठी 75% आपण उमेदवाराकडे पाहतो आणि मग 25% पक्ष कुठला आहे किंवा त्याला काय प्राधान्य द्यायचं, हे असं प्रमाण साधारण निवडणुकीच्या मतदानामध्ये केलं पाहिजे, केलं जातं. आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, पनवेल महानगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण पाहिलं की या सिडकोतल्या ही एक समस्या होती, होती मोठी, परंतु संघटितपणे आपण ह्या व्हिडिओद्वारे लोकांपर्यंत पोचलो तेव्हा सिडकोच्या अधिकाऱ्यांनासुद्धा ती गोष्ट मान्य करावी लागली आणि मागे घ्यावी लागली. तर अशाच अनेक समस्या आज आपल्यासमोर उभ्या आहेत. सार्वत्रिक ज्या समस्या आहेत, रस्ते, रस्त्यावरील खड्डे, पनवेल शहराचा किंवा नवीन पनवेलचा आपल्या 16 प्रभाग, प्रभाग क्रमांक 16चा पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, आपल्या शहरामध्ये परिवहन सेवा नाही म्हणजे बस सेवा महापालिकेची नाही, लाखो रुपये खर्चून बस स्थानकं उभी करण्यात आली पण बस सेवा अजून उपलब्ध नाही, ती आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणारा किंवा त्या गोष्टी आहेत. या तर नागरी सुविधा आहेतच. हे बस नाही आणि बस थांबा ठेवला, बांधून ठेवला, याचा अर्थ असा आहे की घरात घास आहे म्हणजे गवत आहे पण गाईचा किंवा म्हशीचा पत्ता नाही आहे. तशा पद्धतीचा हा कारभार सुरू झालेला आहे. त्यामुळं आपल्याला ह्या सार्वजनिक जीवनातल्या समस्या तर आहेतच आणि त्या सुटतात सुद्धा, मग कोणीही असलं तरी. मी असं म्हणणार नाही की केवळ मीच निवडून आलो तर त्या सुटतील, परंतु आपण ज्या इथं आपल्याकडे आपल्यावर दोन प्रशासकीय राजवटी काम करतात किंवा आपल्या मानेवर बसलेले आहेत. एक महापालिका म्हणून ह्या सार्वजनिक सेवा, पाणीपुरवठा सोडून आत्ता मी उल्लेख केलेल्या सगळ्या सेवा या महापालिकेद्वारे पुरविल्या जातात. सिडकोकडून फक्त आत्ता पाणीपुरवठ्याची सेवा चालू आहे, तीसुद्धा काही दिवसात हस्तांतरित होणार आहे महापालिकेकडे. मग असं असताना सिडको प्रशासनसुद्धा आपल्यावर केवळ भूखंडाचे मालक सिडको आहे म्हणून हे दरवेळेला ट्रान्सफर चार्जेस भरा, हस्तांतर शुल्क भरा, अनेक गोष्टी आहेत. याचा आपल्याला एक एक व्हिडिओद्वारे आपण हळूहळू त्याला मी खुलासे करत राहीन, कारण आपल्याला आता निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सर्वांनी एक मानसिकता करायची आहे. अपक्ष जर असल्यामुळे आपल्याला एकूण प्रत्येक मतदाराला 4 मतांचा अधिकार आहे, अ ब क ड असे असतात. तर त्यातून मी कुठल्या क मध्ये येईन, ड मध्ये येईन ते मी 31 तारखेनंतर किंवा 3 तारखेला, छाननी 31ला आहे परंतु चिन्ह वगैरे 3 तारखेला मिळत असल्यामुळे 3 तारखेनंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याचाही खुलासा करेन. पण तुम्ही उरलेली 3 मतं, मग ती कुठल्याही विचारसरणीचे तुम्ही मतदार असलात तरी तुम्ही त्या विचारसरणीला, त्या पक्षाला मत देऊ शकता. आपल्या नागरी समस्याबरोबरच सिडकोच्या समस्या सोडवणारा एक उमेदवार म्हणून मल्लीनाथ गायकवाड याच्याकडे आपण पाहाल आणि पाहावं असे मी सध्या विनंती करतो. पुन्हा एकदा सांगतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आपला सर्वांचा जो पाठिंबा मला मिळत होता आणि मला समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या ज्या अडचणी येत होत्या त्यासाठी लोकप्रतिनिधी असणं आवश्यक आहे या मतापर्यंत मी आलो आणि मी ही निवडणूक लढवायला सज्ज झालो आहे. आपणा सर्वांचा पाठिंबा, सोबत आशीर्वाद आणि आपण सर्वजण अगदी सहभागी, सकारात्मक सहभाग घेऊन आपण ठरवूया असं आपण ठरवूया मनाशी. आणि आपलं आता ठरलं आहे तर याच्यापासून मागे हटायचं नाही आहे, एवढीच आज मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.